Shirdi लोकसभेत thakarey गटाला मोठा धक्का बसला आहे. श्रीरामपूरचे माजी आमदार bhausaheb kamble यांनी shivsena shinde गटात प्रवेश केलाय. मुख्यमंत्री एकनाथ shinde यांच्या उपस्थितीत मुंबईमध्ये हा पक्षप्रवेश सोहळा पार पडलाय. त्यामुळे लोकसभा निवडणुकीच्या ऐनतोंडावर शिर्डी लोकसभेत मोठे उलटफेर होण्याची शक्यता वर्तवली जाते. bhausaheb kamble हे अनुसूचित जातीसाठी राखीव असलेल्या shrirampur vidhansabha मतदारसंघातून आमदार झाले होते. त्यानंतर दोन हजार एकोणावीसला त्यांनी काँग्रेस पक्षाकडून शिर्डी लोकसभेची निवडणूक लढवली होती. मात्र त्यांना पराभवाचा सामना करावा लागला होता. या निवडणुकीत त्यांना तब्बल तीन लाख चौसष्ट हजार एकशे तेरा मते मिळाली होती. पुढे काँग्रेसने दोन हजार एकोणावीसला श्रीरामपूर विधानसभेसाठी लहू कानडे यांना उमेदवारी दिल्याने कांबळे यांनी शिवसेनेत प्रवेश करत shrirampur vidhansabha लढवली होती. मात्र त्यातही त्यांना अपयश आले. shivsena फुटीनंतरही ते उद्धव thakarey गटात काम करत राहिले. thakarey गटाकडून शिर्डी लोकसभेची उमेदवारी मिळावी यासाठी ते आग्रही होते. मात्र उद्धव thakarey यांनी bhausaheb wakchaure यांना पुन्हा पक्षप्रवेश देत शिर्डी लोकसभेत कामाला लागा अशा सूचना दिल्याने bhausaheb kamble अनेक दिवसांपासून नाराज होते. उद्धव thakarey आणि विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते ambadas danve यांच्या shirdi loksabha दौऱ्याच्या वेळी कांबळे सहभागी झाले होते. मात्र त्यांची झालेली अडचण स्पष्टपणे जाणवत होती. अखेर त्यांनी ठाकरेंची साथ सोडत shinde गटात प्रवेश केल्याने thakarey गटाला हा मोठा धक्का म्हणावा लागेल. shinde गटाकडून देखील शिर्डी लोकसभेची उमेदवारी नक्की कुणाला मिळणार याबाबत अद्याप स्पष्टता करण्यात आलेली नाही. त्यातच bhausaheb kamble यांच्या shivsena shinde गटात प्रवेशाने शिर्डी लोकसभेत bhausaheb wakchaure विरुद्ध bhausaheb kamble अशी लढत होणार का हे लवकरच स्पष्ट होईल. My news bureau, Shrirampur.